ओम नमो भगवते भालचंद्राय. आज आपल्या व्हिडिओतून कणकवलीतील तुम्हाला भालचंद्र महाराज यांचे दर्शन होणार आहे. परमहंस भालचंद्र महाराज ही एक देवत्व प्राप्त केलेली महान शक्ती आहे. आयुष्यभर तपसाधनेत मग्न असणारे आणि भक्तांची दुःख निवारण करणारे भालचंद्र बाबा अखंड मौनधारी व दिगंबर अवस्थेत होते. बाबांच्या अखंड भक्तीने आणि समाधीस्थानाच्या दर्शनाने असंख्य भक्तांना बाबांच्या कृपेची प्रचिती येत आहे. बाबांच्या भक्तांमध्ये सर्व जाती, धर्म व पंथाचे भक्त आहेत. त्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून बाबांचे भक्त आपणास कृपा छत्र लाभावे याकरिता परमहंस भालचंद्र बाबांच्या व तपश्चर्या स्थान व समाधीस्थानाच्या दर्शनाकरिता आश्रमात नेहमीच येत असतात. वेंगुर्ले तालुक्यातील म्हापण या गावी श्री परशुराम ठाकूर आणि सौ आनंदीबाई या मातापित्यांच्या पोटी आठ जानेवारी एकोणीसशे चार या वर्षी प पु भालचंद्र महाराजांचा जन्म झाला. बाबांचे काही जीवन मुंबईतच गेले. लहानपणीच मातापित्यांचे देहावसान, मॅट्रिकच्या परीक्षेत आलेले अपयश यामुळे निराश झालेल्या बाबांच्या जीवनात अचानक वैराग्य प्राप्त झाले. त्या स्थितीत भालचंद्र बाबा एक दिवस गारगोटी कोल्हापूर येथे गेले. तेथे गारगोटीचे एक साक्षात्कारी योगी पुरुष यांच्या ते सानिध्यात आले. त्यांनी बाबांना सांगितले, सावंतवाडी तालुक्यातील दाणोली येथे जाऊन प पु साटम महाराज यांची सेवा करावी. त्यानुसार बाबा दानोलीत आले. तेथे प पु साटम महाराजांची त्यांनी सेवा केली. काही कालावधीनंतर बाबा एकोणीसशे सव्वीस या वर्षी कणकवलीत आले. प्रारंभी बाबा जुन्या मोटर स्टँडवर किंवा श्री काशी विश्वेश्वर मंदिरापाशी एकटेच बसलेले दिसत. कधी एखाद्या झाडाच्या बेचक्यात ते बसलेले असत. कोणाशी बोलत नसत, हसत बसत, काही दिले तर घेत नसत. त्यांना काही खायला दिले तर दोन दोन दिवस ते तसेच पडून राहत असे. सहसा काशी विश्वेश्वर प पु कामत महाराजांच्या समाधीच्या घुमटीत ते बसत. देहभान नसल्याने मलमूत्र विसर्जनही तेथेच करत. हाकलले तरी जात नसत. अखेर त्यांना समाधी मंदिराशेजारी एक घुमटी तयार करून त्यात बसवले. तेथेही तोच प्रकार चालू झाला. जाणारे येणारे देवदर्शनास आलेले त्यांची घृणा करत. पण महाराजांनी हे निमूटपणे सहन केले. महाराजांचा कशालाच विरोध नसे. असे विलक्षण वैराग्य, ते सत्पुरुष आहेत याची जरासुद्धा कल्पना त्याकाळी लोकांना नव्हती. महाराजांच्या या अवस्थेमध्ये कोणा एका खोडसळ माणसाने त्यांना उचलून शेणाच्या गायरीत टाकले. तेथेही ते दोन दिवस तसेच होते. बाबांची कोणी चेष्टा मस्करी करत कोणी उपहास करत, परंतु बाबांना त्याचे काहीही नसे. कोण विड्या तर कोण सिगारेट देत असत. बाबा ते फुंकून टाकीत, त्याचा धूर गिळत नसत. धुराचे लोटच्या लोट हवेत पसरवीत असत. बाबांच्या देहाचे अशा प्रकारचे हाल दाणोली येथील प पु साटम महाराजांच्या कानी पडले. तेव्हा ते स्वतः दोन वेळा कणकवली येथे आले आणि प पु भालचंद्र महाराजांना भेटले. प पु साटम महाराजांनी प पु भालचंद्र महाराजांची महती, आध्यात्मिक सामर्थ्य याची प्रचिती समाजास दाखवून दिली. अशा प्रकारे दोन महान योग्यांची भेट झाली आणि लोक भानावर आले. हळूहळू प पु भालचंद्र महाराजांना लोक नमस्कार करू लागले. पण खरी जनजागृती केली ती गारगोटी येथील श्री मुळे महाराजांनी. ते चहाचे व्यापारी होते, त्यामुळे सर्वत्र त्यांचे फिरणे असायचे. कणकवली येथे आल्यावर प पु भालचंद्र महाराजांना त्यांनी ओळखले. त्यांनी महाराजांची महती सर्वांना सांगितली. त्यानंतर लोकांनी बाबांची पूजा करण्यास प्रारंभ केला. भालचंद्र महाराजांचे मूळ गाव कुडाळ तालुक्यातील म्हापण हे होय. तेथे ते शाळेत गेल्याचीही नोंद आहे. धर्मराज महाराज, फलाहारी महाराज, प पु राज अहमद हुसेनशाह पटेल बाबा हे प पु भालचंद्र महाराजांचे शिष्य होते. बाबांच्या आठवणींचा हा जीवनपट भावपूर्णरित्या न्याहाळत असताना जाणवते की कणकवलीमध्ये या सत्पुरुषाचे आगमन झाले आणि त्या दिवसापासून कणकवली गावचे सर्व रूपच पालटले. बाबांना काही जण वेडे समजत होते. एखादा ज्ञानी माणूस बाबांना ओळखून त्यांची पूजा करायचा. कोणी नमस्कार केला तर त्याला चमत्कार बाबांनी दाखवला. अशा प्रकारे बाबांची कीर्ती सर्व दूर पसरू लागली. जो जे मागेल ते बाबा त्यांना देत गेले. आज भक्तांना विचारले तर विशेषतः कणकवली वासियांना विचारले तर ते सांगतील, आमच्या समस्या, दुःख, त्रास आम्ही बाबांजवळ मांडले आणि आम्ही चिंतेतून मुक्त झालो. त्यांच्या केवळ दर्शनानेच अनेकांना सुखशांती लाभल्याची अनेक उदाहरणे आहेत. मुंबई लालबाग येथे श्री हनुमान मंदिरात सोळा डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तर या दिवशी अखंड हरिनामचा जयघोष चालू होता. रात्री दहा वाजून पंचवीस मिनिटांनी भक्तांना दर्शन देत असतानाच ते अनंतात विलीन झाले. बाबांचे पार्थिव कणकवली येथे आणले गेले. मार्गशीर्ष शुद्ध सप्तमीला अठरा डिसेंबर एकोणीसशे सत्याहत्तर सध्याच्या आश्रमातील मध्य गाभाऱ्यात वेदमंत्रघोषात समाधी देण्यात आली. कणकवली येथील आश्रमात भालचंद्र महाराज संस्थान समिती कार्यरत असून ती नोंदणीकृत आहे. या संस्थान समितीने जोडोनिया धन, उत्तम व्यवहारे, या उक्तीप्रमाणे बाबांच्या भाविक भक्तांनी दिलेल्या देणग्यांचा योग्य विनियोग करून धार्मिक, शैक्षणिक आणि सामाजिक कार्य हाती घेतलेले आहे. तुम्ही जर कधी कणकवलीत गेलात तर भालचंद्र बाबांच्या मठात राहण्याची, जेवण्याची सर्व उत्तम प्रकारे सोय आहे. बाबांचा हा जीवन प्रवास तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की पोचवा. पुढचा व्हिडिओ घेऊन लवकरच भेटू. ओम नमो भगवते भालचंद्राय.